जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ बघतोय. आज आपण या हरिपाठातील 18वा अभंग बघणार आहे. या 18व्या अभंगात निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, प्रवृत्ति निवृत्ति या दोन्ही सहज, जनीवनी काज करुनी असती, नारायण नाम जपताची दोन्ही, एकतत्वी करणी सांगिजे गुज, आशेचे विलास गुंफोनिया महिमा, सत्वी तत्वसीमा निजज्ञाने, निवृत्ती तत्वता मनाचे मोहन, नित्य समाधान रामनामे. हा अभंग तसा समजायला कठीण आहे, पटकन काही अर्थ कळत नाही. आपण श्री महाराजांच्या कृपेनं जितका अर्थ बघता येईल तितका बघायचा प्रयत्न करूया. निवृत्तीनाथ महाराज प्रामुख्यानं दोन विषय या अभंगामध्ये मांडतात. एक म्हणजे प्रवृत्ती आणि एक म्हणजे निवृत्ती. आधी प्रवृत्ती म्हणजे काय आणि निवृत्ती म्हणजे काय हे जमेल तितक्या सोप्या भाषेत बघूया. ते बघण्याच्या आधी आपण वृत्ती हा विषयसुद्धा समजावून घेऊया. मागेही एका अभंगाच्या निरूपणामध्ये वृत्तीबद्दल आपण बघितलेलं आहे. आपण कुठलंही कर्म करत असताना सत्व, रज, तम या गुणांनी युक्त ते करत असतो. आता आपल्याला भूक लागते, आपण अन्न खातो, कुणाशी तरी काहीतरी बोलतो किंवा आपण उठतो, बसतो, चालतो, काहीतरी कर्म आपण करत असतो. आता हे जे प्रत्येक कर्म आपल्या हातून घडतं यामागे निश्चितच काहीतरी प्रेरणा असते. प्रेरणेच्या मागे विचार असतो आणि विचारांच्या मागे वृत्ती असते. म्हणजे समजा मी आता फिरायला जायचं ठरवलं तर मी घरातून बाहेर पडतो, पण घरातून बाहेर पडण्याच्या आधी कुठेतरी मी निश्चय केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे की मला फिरायला बाहेर जायचं आहे. मग हा जो माझा निर्णय झाला हा माझ्या विचारांमधून झाला आणि विचार जे माझे निर्माण झाले ते वृत्तीमुळे निर्माण झाले. असं पहा, आत्मसागर हा अत्यंत शांत आणि स्थिर असा आहे. या आत्मसागरावरती वृत्ती नावाची लाट उमटते. ही लाट निशब्द असते. ही लाट मुळात आपल्यामध्ये असलेले जे त्रिगुण आहेत, सत्व, रज, तम, शिवाय जन्मोजन्मी आपल्याबरोबर आपल्या वासना आणि विकार आलेले आहेत, यांमुळे हे तरंग उमटतात. हे तरंग जेव्हा उमटतात तेव्हा तिथे कुठलेही शब्द नसतात. हे तरंग निशब्द अवस्थेमध्ये असतात.
आत्मसागरावरती उमटलेल्या या तरंगांवरती जीवाचे संस्कार होतात. प्रत्येक जीवाला काही ना काही संस्कार आहेत. उदाहरण सांगायचे झाल्यास, समजा बाळ जन्माला आलं आणि जंगलामध्ये नेऊन ठेवलं त्याला, तर त्याला मानवी समाज, त्यातील भाषा, त्यातील व्यवहार काहीही कळणार नाही. म्हणजे आपल्यावरती जन्मल्यापासून काही संस्कार होत आलेले आहेत. त्या संस्कारांचा पगडा आपल्यावर असतो. त्या संस्कारांमध्येच भाषेचा संस्कार आहे. या भाषेच्या संस्कारामुळं उमटलेल्या निशब्द तरंगाला भाषेचं स्वरूप प्राप्त होतं आणि मग तो तरंग विचार म्हणून आपल्या समोर येतो. म्हणूनच आपल्याला माहीत नसलेल्या भाषेमध्ये आपल्या मनात विचार येत नाही. बघा, आपल्याला जी भाषा अवगत आहे त्याच भाषेमध्ये आपल्या मनात विचार येतात. याचं कारण आपल्या जीवावरचे संस्कारच आहेत. विचारांच्याही खोल जाऊन जर बघितलं तर लक्षात येतं की त्याला भाषेचं स्वरूप येण्याच्या आधी तिथे एक निशब्द तरंग आहे. हा तरंग म्हणजेच वृत्ती आहे. आता समजा माझ्या मनात विचार आला, काय होणार येत्या निवडणुकांमध्ये, तर आता काय होणार येत्या निवडणुकांमध्ये हा मराठी भाषेतील विचार माझ्यासमोर आला, कारण माझ्या जीवावरती मराठीचे संस्कार आहेत. मराठी भाषा मला माहीत आहे, अवगत आहे. पण काय होणार आता येत्या निवडणुकांमध्ये असं त्याचं मराठीकरण होण्याच्या आधी निशब्द एक तरंग आहे, ज्याला वृत्ती असं म्हटलेलं आहे. जीवावरील संस्कारांमुळे या वृत्तीला मराठी भाषा मिळाली आणि मग तो विचार मराठीमध्ये समोर आला. आपण प्रवृत्ती आणि निवृत्ती या अवस्था समजावून घेत असल्यामुळं वृत्ती म्हणजे नेमकं काय हे नीटपणे पाहत आहे. तर अशी ही वृत्ती निशब्द असते आणि आपल्या आत्मस्वरूपावरती उमटते. खरं पाहता आत्मस्वरूप निश्चळ आहे, निर्भेळ आहे, अत्यंत पवित्र, शुद्ध, निर्लेप असं आहे. पण ते तसं आहे हे मला समजलंच तर मग मी आत्मज्ञानीच झालो ना. पण तसं आपलं होत नाही, कारण जीवावरती संस्कार आहेत. जीव सत्व, रज, तम या गुणांनी बनलेला आहे. तसेच पूर्वापार चालत आलेले विकार आणि वासना या गोष्टीही आपल्याकडे आहेत. यामुळंच या आत्मस्वरूपावरती तरंग उमटतात. जसं एखाद्या शांत सरोवरावरती पाणी एकदम स्तब्ध आहे आणि एखादी वाऱ्याची झुळूक यावी आणि एखादी लाट उठावी किंवा एखादा अगदी सूक्ष्म कण त्या पाण्यामध्ये पडावा आणि तरंग उमटावेत, असं हे होतं आणि वृत्ती निर्माण होतात.
हे जे वृत्तींचं निर्माण होणं आहे किंवा उमटणं आहे, प्रगट होणं आहे, याला प्रवृत्ती अवस्था म्हणतात. आणि जर तिथे कुठलीही वृत्ती नसेल, एकदम शांत असं ते पाणी असेल, तर त्याला निवृत्ती अवस्था म्हणतात. साहजिकच आहे की निवृत्ती अवस्था दुर्मिळ आहे, गुरुकृपेशिवाय शक्य नाही. इथे आपल्याला याचं उत्तरही मिळेल की कसे सगळे संत निवृत्ती अवस्थेमध्ये असतात. निवृत्तीनाथांचं तर नावच निवृत्ती आहे. त्यांचं वर्णन करतानाही उरली नाही वृत्ती म्हणून नाव त्या निवृत्ती असं केलं जातं. तर अशी ही प्रवृत्ती आहे आणि अशी ही निवृत्ती आहे. हे जे आत्मसागरावरती तरंग उमटत आहेत ते त्या आत्मसागरामध्येच विलीन झाले की प्रवृत्ती अवस्थेचं रूपांतर निवृत्ती अवस्थेमध्ये होतं. शेवटी सगळं पाणीच आहे ना. तुम्ही लाट म्हणा, फेस म्हणा, बुडबुडा म्हणा, नाहीतर काहीही म्हणा, पाण्याचाच तो प्रकार आहे. ती लाट, तो बुडबुडा जर पाण्यामध्येच मिसळून गेला तर सगळं पाणीच आहे आणि तीच निवृत्ती अवस्था आहे. या अभंगाच्या पहिल्या ओळीमध्ये मात्र निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, प्रवृत्ती निवृत्ती या दोन्ही सहज, जनी वनी काज करुनी असती. जनी म्हणजे लोकांमध्ये आणि वनी म्हणजे जंगलात, अशा अर्थानं इथे हे शब्द नाहीत. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, प्रवृत्ती निवृत्ती या दोन्ही अवस्था सहज आहेत आणि जनी आणि वनी त्या मनुष्याजवळ असतात. पण आत्ताच आपण बघितलं की निवृत्ती अवस्था इतकी सहज सोपी नाही. मग निवृत्तीनाथ महाराज प्रवृत्ती आणि निवृत्ती या सहज आहेत असं का म्हणतायत? त्याचं कारण आपण या दोन्ही अवस्थांमध्ये ये जा करत असतो, फक्त आपण जाणीवरहित ती ये जा करतो. आणखीन समजेल अशा पद्धतीनं बघूया. प्रवृत्ती म्हणजे काय? तर आपल्यामध्ये तरंग निर्माण झाले, मग विचार, वासना इत्यादींनी आपण कर्माला लागलो. आता या प्रवृत्तीमध्ये तर आपण जागृतावस्थेमध्ये आहोतच. स्वप्नावस्थेमध्ये सुद्धा आपल्या आत प्रवृत्ती अवस्था जागृत आहे. पण सुषुप्ती अवस्थेमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा निवृत्ती अवस्थाच आपल्याला प्राप्त होते. फक्त आपण त्या ठिकाणी जागृत असत नाही, निद्रिस्त असतो. सुषुप्ती म्हणजे गाढ अशी निद्रा, ही तिसरी अवस्था आहे. पहिली आहे जागृती, मग आहे स्वप्न आणि मग आहे सुषुप्ती.
या सुषुप्तीमध्ये गाढ निद्रा असल्यामुळं आपल्याला कशाचीही जाणीव नसते. तिथे ना विचार असतात ना मन असते आणि अर्थातच वृत्तीही नसते. फक्त निद्रा, गाढ अशी निद्रा. आणि यामुळेच तिथे आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचे स्मरणही नसते. आणि म्हणूनच ही निवृत्ती अवस्था जरी असली तरी ती आपल्या काहीही कामाची नाही. पण ती येते मात्र. जशी प्रवृत्ती येते तशी निवृत्ती येते. पुन्हा जर माणूस सुषुप्तीमधून स्वप्नावस्थेमध्ये आला तर तिथे प्रवृत्ती येते. स्वप्नातून पुन्हा जागा झाला तर प्रवृत्ती आहेच. आणि समजा पुन्हा गाढ निद्रेत गेला तर निवृत्ती अवस्था आहे. अशा रीतीनं प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन्हीही अवस्था आपल्यापाशी सहजपणाने उपलब्ध आहेत. कशा आहेत त्या? जनी वनी काज करुनी असती. जनी म्हणजे जागृत आणि स्वप्नावस्था आणि वनी म्हणजेच सुषुप्तीची अवस्था. जागृती आणि स्वप्न या दोन्ही अवस्थांमध्ये मन आणि विचार असल्यामुळे या दोन्ही अवस्थांना मिळून जनी अशी संज्ञा वापरली आहे. आणि सुषुप्तीमध्ये तर काहीच नाही म्हणून वनी असा शब्द तिथे आहे. या तीनही अवस्थांमध्ये आपण सहज रीतीनं प्रवृत्ती आणि निवृत्तीमध्ये फिरत राहतो, पण त्याचा आपल्याला उपयोग काही होत नाही. आणि हेच खरं गौप्य आहे, गूज आहे की त्याचा उपयोग कसा व्हावा. आणि तेच निवृत्तीनाथ महाराज पुढच्या ओळींमध्ये सांगतात, नारायण नाम जपताची दोन्ही एकतत्वी करणी सांगिजे गुज. नारायण नाम म्हणजे भगवंताचं नाम, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण. ते म्हणतात नारायण नाम जपताची दोन्ही. भगवन नामस्मरण जर आपण केलं किंवा आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण जर आपण या दोन्हींमध्ये ठेवलं तर या दोन्हींची एक अवस्था होते, असं गौप्य ते इथे सांगतायत. आता या दोन्हींमध्ये नाम ठेवणं म्हणजे काय? तर आपण बघितलं की जागृती, स्वप्न, सुषुप्ती यामध्ये प्रवृत्ती निवृत्ती खेळतायत. तर या तीनही अवस्थांमध्ये भगवन नामाचं स्मरण राहणं म्हणजेच प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन्ही अवस्थांचं एकीकरण होणं. आता ऐकल्यानंतरच कळेल की हे वाटतं तितकं सहज नाही. आपल्याला कळतही नाही की आपल्याला झोप कधी लागते आणि त्याहूनही आपल्याला कळत नाही की स्वप्न कधी येतं आणि कधी परत जातं. तर या तीनही अवस्थांमध्ये भगवंताचं नाम किंवा आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण राहणं कसं शक्य आहे बुवा? तर त्याचं उत्तर आहे साधनेचे प्रयत्न आणि गुरुकृपा.
gondavalekar महाराजांचे सत्शिष्य भाऊसाहेब केतकर. भाऊसाहेबांच्या स्वप्नामध्ये एक माणूस आला आणि म्हणाला की मला तुझ्यावर करणी करायची आहे. भाऊसाहेब स्वप्नामध्ये त्या माणसाला म्हणाले, तुला जे करायचं आहे ते कर, पण आधी महाराजांना विचार. हे स्वप्नात चाललंय बरं का, भाऊसाहेब जागे नाही आहेत, म्हणजेच ते त्यांच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये आहेत, स्वप्न नावाच्या. पण तिथे स्मरण काय आहे? मी महाराजांचा आहे याचं स्मरण तिथे आहे. म्हणजे स्मरण जागृतीच्या पलीकडं मुरलं ना. थोडं व्यवहारातलं उदाहरणही पाहू. पुष्कळ पैसे कुणाचे येणार असतील किंवा पुष्कळ पैसे आपण कुणाचे देणार असू तर ती व्यक्ती येते ना स्वप्नामध्ये, त्यासंबंधीचं स्वप्न पडतं ना. का? आपली वैषयिक आणि प्रापंचिक भावना आत मुरलेली आहे म्हणूनच. याच्या उलट जेव्हा भगवंताचं नाम, आपलं सद्गुरूंप्रतीचं असलेलं प्रेम, त्यांच्याप्रती असलेला भाव जेव्हा मुरतो तेव्हा तोही स्वप्न सुषुप्ती या अवस्थेपर्यंत मुरतो, हे उघडच आहे. असं जेव्हा साधन तीनही अवस्थांमध्ये व्यापून राहतं त्यावेळी या तीनही अवस्थांमध्ये खऱ्या अर्थानं साधक जागृत राहतो. म्हणजे या तीनही अवस्थांची एकच अवस्था झाली. अशी जेव्हा एक अवस्था येते तेव्हा तिथे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती यांचा लय झालेला आहे असं समजावं. या तीनही अवस्थांमध्ये नाम भरून राहिलेलं आहे असं समजावं. मग अर्थातच दोन्ही एक होतात. प्रवृत्ती आणि निवृत्तीसुद्धा आता वेगळ्या राहत नाहीत. कुठलाही तरंग आत्मस्वरूपावरती येतच नाही आणि तो साधक निवृत्ती अवस्थेमध्ये स्थिर व्हायला लागतो. हेच गुज आहे, गौप्य आहे असं इथं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. नारायण नाम जपताची दोन्ही एकतत्वी करणी सांगिजे गुज. असं न होण्याचं कारण मात्र आपल्या वासनेचा आपणच केलेला विस्तार आहे असं ते पुढं म्हणतात. आशेचे विलास गुंफोनिया महिमा. आपल्या वासनांच्या विस्तारामुळे आणि आपण त्यामध्ये वाहवत गेल्यामुळे आपण जागृती, स्वप्न, सुषुप्ती यामध्ये भगवंताचं नाम भरून ठेवू शकत नाही. कायम प्रवृत्ती आणि निवृत्तीमध्ये खेळत राहतो, पण आपल्या अज्ञानासहित खेळत राहतो. त्यामुळं अर्थातच आपल्या आत्मस्वरूपापासून लांब राहतो.
ही जी सीमा आहे की भगवंताचं नाम असीम आहे आणि त्याला अवस्थांची सीमा नाही, याचं ज्ञान मात्र निजज्ञान म्हणजे स्वतःचं ज्ञान झाल्याशिवाय होत नाही. सत्वी तत्वसीमा निजज्ञानी. सत्वगुणाचा आधार घेऊनच भगवंताच्या साधनेला सुरुवात होते, पण त्या साधनेमध्येच निजज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भगवंताच्या नामाच्या तत्वाची सीमा आपल्याला कळत नाही. भगवंताचं नाम जागृती, स्वप्न, सुषुप्ती नव्हे तुर्या आणि उन्मनी यालाही व्यापून आहे, हे नुसतं ऐकून काय उपयोग. आत्ताही आपण ऐकलं की भगवंताचं नाम आणि सद्गुरूंचा भाव जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थांमध्ये कसा मुरतो. पण जोपर्यंत सत्वगुणाचा आधार घेऊन साधक साधना करत नाही आणि निजज्ञानानं संपन्न होत नाही तोपर्यंत त्याला हे लक्षात येत नाही की भगवंताचं नाम हे सगळ्या अवस्थांच्या सीमा ओलांडून व्यापून राहिलेलं आहे. शेवटच्या ओळीत ते म्हणतात, निवृत्ती तत्वता मनाचे मोहन, नित्य समाधान रामनामे. यासाठी जर मी कुठली युक्ती केली असेल तर मनाला भगवंताचं वेड लावून घेतलं असं ते म्हणतात. मोहन म्हणजे मोहित करणे, पण मोहन म्हणजे भगवान श्रीकृष्णसुद्धा. मनाचं मोहनच भगवान झाले. काय झालं त्यामुळं? नित्य समाधान पदरात पडलं. कारण तुम्ही नीट विचार करून बघा, साधं जागृत अवस्थेमध्ये सुद्धा कायम भगवंताच्या नामाचं स्मरण ठेवणं किंवा आपल्या आत्मस्वरूपाचं अनुसंधान ठेवणं हेही कठीण आहे. तर मग आपण जेव्हा निद्रेच्या स्वाधीन होतो, जेव्हा स्वप्नामध्ये जातो आणि पुढच्या अवस्थांबद्दल तर बोलायलाच नको, त्यावेळीही स्मरण ठेवणं किती कठीण असेल. साहजिक आहे, इथे सद्गुरूंची कृपाच लागते, किंबहुना त्यांच्या कृपेशिवाय हे शक्य नाही. तरीही निवृत्तीनाथ महाराज त्यासाठीची युक्ती सांगतात. ते म्हणतात की तुम्ही मनाला भगवंताचं वेड लावून घ्या. का बरं? कारण जागृतीमध्ये सुद्धा मनच आपल्याला नाचवतं, मनच आपल्याला स्वप्नावस्थेमध्ये सुद्धा नाचवतं. तर तुम्ही असं करा की भगवंताच्या नामानं या मनाला बांधून टाका. असं जर केलं तर मग मनाला वेड लागेल, मनाचं मोहन भगवंत होईल किंवा आत्मस्वरूप होईल. निवृत्ती तत्वता मनाचे मोहन, नित्य समाधान रामनामे.
असं नामात राहून समाधानात राहण्याचा आणि मनाला भगवंताच्या नामानं बांधून ठेवण्याचा उपदेश ते आपल्याला करतात. त्याची परिणती आपली प्रवृत्ती अवस्था विलीन होऊन फक्त निवृत्ती अवस्था राहणे यातच होणार आहे. आणि मगाशी सांगितलं त्याप्रमाणे या अवस्थेपर्यंत पोहोचायचा एकच मार्ग आहे, साधनेचे प्रयत्न आणि गुरुकृपा. इथे या 18व्या अभंगाच्या निरूपणाला विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.